आता किती भाऊ रेडे विकायचे?
सहा.
हा, सहा रेडे विकायचे.
सहा.
सहा रेडे आता त्याच्या वाड्यात आहेत, ते सहा पण रेडे विकायचे आहेत. ह्या दोघांना घ्या, ह्या दोघांना अजून काय ऍड करा. आणि तो आपला नदी फोडत असतो सगळीकडे महाराजा.
तुमच्या इकडची नदी मोठी करायची असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ.
नदी मोठी करायची असली तर कॉन्ट्रॅक्ट.
फक्त खायला द्या बस.
आणि वरटते तिकडे, यांना भुका लागल्यात आता. नमस्कार भावांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलोय चिंबावेला. तिथं अचानक आम्हाला भेटला श्रेयस कदम.
मला नको दाखवू, मी लावणार.
तर बघू शकता श्रेयस कदम आहे. आणि आम्ही आता तिघंजण आलोय. महाराजाला बघितली घरी. आता त्याचा दुसरा रेडा वाड्यातला सोडला युवराज. युवराज ना का देवराज? देवराज देवराज देवराजला सोडले. आता मी इथं पाण्यात सोडले, जातोय, दाखवतोय तुम्हाला थोड्याच मिनिटात. आता आम्ही इथं हायवेला आहोत. मी आता हायवेला आता जातोय खाली. श्रेयस येतोस काय खाली?
चालवू नाही माझ्यानी रे, तब्येत ठीक नाही बा.
काय रे, तब्येत ठीक नाही, नाही ते मुलाखत घेतली असती शंभर टक्के. आता जातोय देवराजला बघाय. देवराजला खाली अर्जुन धुतोय, तर आता दाखवतोय तुम्हाला थोड्याच मिनिटात, लवकरच बघाय भेटणार आहे देवराज. आता ते घरी असताच तर आपण पहिला ह्याला सोडले असते महाराजाला.
महाराजाला ना, अरे महाराजाला सोडायचं तिथे काय माहिती पाहिजे. आला तीन तास जातात रे, तीन तास जातात.
तीन तीन तास जातात होते महाराजाला सोडाय. राहू दे, महाराजा आम्ही अचानक भेटला आम्हाला.
त्याला नाही तर
आता देवराज दाखवतो तुम्हाला देवराज गाईच. थोडं थांबा, इथं चिखल आता. मी तर आलोय हाय हायवेच्या इथून खाली आलोय, तिथं धुतात तिथं. आणि इथं वाघ धुतोय, वाघ. अर्जुन कदम. अर्जुन इथं बघ, असं काय हां कला. अर्जुन इथं देवराजला धुतोय. मी थोड्याच मिनिटात जाणार आहोत वर परत घरी, त्यांच्या घरी जाणार आहोत आता लगेच. ह्याला धुतायत बऱ्याच बऱ्याच टायमानंतर धुतलात ना ह्याला? महिन्यानंतर आणली धुवायला. किती टायमानंतर आणलीस?
दोन महिन्याने आणते.
अच्छा, त्याला काय तयार करत होता वाटतं घरी. दोन महिन्यानंतर आणले धुवाय म्हणून त्याला जरा पाणी दाखवतायत, पाण्यात धुतायत ती. शिंग बघू शकता त्याची कशी आहेत. हा विकायचं त्याला, विकायचं आहे ना रे का ठेवणार?
हा
ठेवायचं आहे का विकायचं?
विचार चाललाय ठेवायचा, बघू.
हां, विचार चाललाय त्यांचा ठेवायचा. आणि ह्या म ह्या नदीत मगर आहे बोलतायत. मगर आहे ना बोलतायत? कुठं आहे?
पुढं आहे तिथं.
पुढं तिकडं मगर आहे, मगर. इथंच महाराजाला पण सोडतात. ह्या ह्याला बांधतात, झाडा बिडाला बांधतात. तो मग हे हे नदी फोडायचं त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं इथं सगळं. नदी ती होल हे सगळी फोडतो. आणि ते फोडल्यानंतर इथं फक्त भाऊ त्याला बांधून, फक्त भाऊ त्याला बांधतो इथं आणि जातो तो, बसतो आणि तो आपला नदी फोडत असतो सगळीकडे महाराजा.
तुमच्या इकडची नदी मोठी करायची असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ.
<laughs> नदी मोठी करायची असली तर कॉन्ट्रॅक्ट,
फक्त खायला द्या बस.
नदी मोठी करायची असली तर कुणाला सांगा भावानो, जर रेडा भेटेल नदी फोडायला. ही बघू शकते इथं सगळं हा घसरलेला आहे इकडं सगळीकडं. तो महाराजाच घसरतो इकडं. हे हे सगळं आता हा हा घ्यायला घस हा घसरत नाही काय?
घसरतो घसरतो.
हा हे आण त्याला, चल वर जायचं आता.
थांब जरा,
हा धू पटकन अर्जुन, काय कधीचा धुतोय. इथनं वरनं आम्ही कंटाळून कंटाळून ब्लॉक चालू केला, ब्लॉक चालू केला वर कंटाळून कंटाळून आता आलोय खाली त्या इथं शेवटी. हा धुतोय कधी तर एक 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 केस धुतोय वाटतं. तर धुवून त्याला नेणार वर.
सोडलेली आहे भरपूर दिवसांनी सोडलेली आहे.
हा हा भरपूर दिवसांनी बोलते सोडलेले आहे म्हणून टाइम लावतोय. टाइम काय संध्याकाळ कर आता. परत आता मी महाराजाकडं वाड्यात त्याला बोलते लवकर धुत, आता दोन महिन्यांनी सोडलाय म्हणून आरामात धुतोय तो, केस नाही केस धुतोय. दाखवतो तुम्हाला तरी पण पुढची व्हिडिओ दाखवतो, बघू काय करतोय देवराज, काय कमाल करतोय काय बघू. घसर घसरला आता, घसरल का आता?
नाही
आता नाही घसरणार, आता घसरून विसरून आलाय तो. बघू तरी पण काय कमाल केला आणि घसरला तर बरं, नाही तर काय डायरेक्ट तसंच नेणार त्याला डायरेक्ट घरी. न्यायचं ना डायरेक्ट घरी, मग का काय करायचं
डायरेक्ट घरात घसरवायची नाही, आता धुवून झालंय.
आता? धुवून झाला आता काय घसर. हा हा धावते भाऊला बोल धुतली. दाखवतो पुढची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, पुढची क्लिप दाखवतो. आणि वरटते तिकडे यांना भुका लागलेत आता, यांना भुका लागले तिकडे बघू शकते दोघं जण प्रेक्षक तिथं आहेत. तिथं मालक बुलेटवर आहे. जायचं काय घंटा नाही तर घंटा लवकर पाहिला. आम्ही इथं बघू महाराजाला घरी जाऊन. आता आपण आणले बघू शकते इथं देवराजला, अर्जुननी धुतलाय त्याला. आम्हाला पण घरी जायची घाई आहे म्हणून त्याला लवकर आणले आम्ही इथून धुवून वगैरे. ए इकडे बघू शकता आमचे सबस्क्रायबर गेलेत आता तिकडे जागेवर भेटलेले. आता देवराजला आणले, चला आम्हाला घरी लवकर पण जायचं आहे म्हणून त्याला लवकर आणले आम्ही आता धुवून. म्हणजे धुतला भरपूर टाइम लावला, जाम टाइम लावला. ही इकडे प्रेक्षक वर्ग इथं खोलंबले. आता जातो त्याला घरी नेतोय. कुठं इथनंच जाऊ ना. हा रेडा पण त्याला विकायचा आहे, विकण्यासाठी आणलाय त्यांनी. सेलिंग चालू आहे इथं, सेलिंग.
चार आहेत ते पण काढणार आहोत अजून चार.
हा रेडे तो विकतोय आणि त्याच्याकडे भरपूर रेडे येतात विकायला. तर कुणाला पाहिजे असतील रेडे तर सेलिंगसाठी अवेलेबल आहे तिथं सेलिंग. काय किती आता किती भाऊ रेडे विकायचे?
हा हा
हा सहा रेडे विकायचे. सहा रेडे आता त्याच्या वाड्यात आहेत, ते सहा पण रेडे विकायचे आहेत. ह्या दोघांना घ्या, ह्या दोघांना अजून काय ऍड करा. आठ रेडे इथं विकायचे आहेत, हे दोन पकडून. नाही खरंच त्याला विकायचे आहेत रेडे, तर विकायसाठी आणतो रेडे. हा देवराज आहे ना, देवराज तो पण विकायचा आहे. बघू शकता कसे शिंगाचा डोल वगैरे आहे त्याचा.
हो.
आणि अजून कुणाला जर सेलिंगसाठी कुणाला पाहिजे असं रेडा काय रिक्षा
हे गप चल तो सुलतान बिलतान.
तर कुणाला पाहिजे असेल तर हे बघ काय श्रेयस कदम भाऊ, त्याला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. काय दाखवतो आता वाड्यात जातानाची व्हिडिओ. काय
चले देवराज.
आता देवराजला आम्ही वाड्यात बिड्यात बांधले, त्याला नेली वाड्यात. आता हे कंटाळली तिघ जण, आम्ही दोघ जण जाम कंटाळली.
ऑनलाईन आम्हाला.
वाड्यातनं त्याला नेली, वाड्यात बांधले बिंधले, त्याला धुतला बितला. आम्हाला अचानक भेटला तेव्हा आम्ही डायरेक्ट वाड्यात त्याला बांधून बांधून टाकली डायरेक्ट वाड्यात.
आता आम्ही गेलो
दुसरा बार रेडा त्याचा बघितला.
आता आम्ही गेलो गेलो आता आम्ही गेलो तर दासगावला, नाही तर डायरेक्ट वर.
लवकरच आपण एक निवांत दिवस काढू.
आता जाम फाट.
हा आज मला व्हिडिओ एंड करून दे.
अहो काका,
आता आपण त्यांचा कधीतरी निवांत येऊ. आता बाकीचे रेडे पण बघायला काय
आज मला असं वाटतंय मी लास्ट वेळा ब्लॉग मध्ये दिसतोय, याच्या पुढे काय आपण येणार नाही.
मला पण असंच वाटत आहे.
लव लवकरच येऊ त्यांचे सगळे रेडे सोडायला, त्यांचे व्हिडिओ काढाय.
कालांतराने अशा.
लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, बघत राहा.
आम्ही आहे बारीक पोरं, ह्याने आम्हाला आणलाय कुठं लांबच्या लांब. आम्ही घरात सांगितले, मी सांगितले रिसॉर्टला चाललोय, हा बोलला मॅचला चाललोय.
मॅच <laughs> घरच्यांना पण गंडवले आणि यांना पण गंडवले.
मॅची उरत नाही.
लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, बघत राहा.